नवी मुंबईतील विमानतळाचं काम अंतिम टप्प्यात आहे. या विमानतळाला दिबा पाटीलांचं नाव मिळावं यासाठी अनेक संघर्ष मोर्चे काढण्यात आले. तर आता चौदा तारखेला देखील अशाच प्रकारे दिबांचं नाव मिळावं यासाठी रॅली काढण्यात येणार आहे, तर काय सांगाल?
आगरी समाजाचे एकमेव खासदार आमचे मित्र बाळ्यामामा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही समस्त आगरी कोळी खराडी समाजाचे लोक एकत्र येऊन दिबांचं नाव या विमानतळाला लागावं यासाठी गेली चार वर्ष अतोनात प्रयत्न करत आहोत. आता हे अंतिम टप्प्यामध्ये आलेले ध्येय असताना मोदी सरकार आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या मनात कधी वेगळंच घाट घातलेला आहे आणि ते येत्या तीस तारखेला उद्घाटनासाठी येत आहेत. ह्या निमित्तानं त्यांना त्याचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त दिबाप्रेमी या मोर्चासाठी मोठ्या संख्येनं आम्ही सोळा तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून जमणार आहोत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आमदार प्रशांत ठाकूर साहेब, आमदार महेश बालदी साहेब आणि आमदार वंदनाताई म्हात्रे यांना विनंती करतो की तुम्ही या आंदोलनामध्ये लोकभावना लक्षात घेऊन एक दिबाप्रेमी म्हणून तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. जसं तुम्ही तीन चार वर्षापूर्वी आंदोलन उभं केल्यानंतर आम्हाला हाक दिली होती आणि आम्ही पक्षीय चपला बाजूला ठेवून तुमच्या मोर्चामध्ये तुमच्यापेक्षा दोन पावलं पुढे जाऊन आम्ही काम करत होतो आणि त्यावेळी त्या आंदोलनातला पहिला आरोपी मी होतो, म्हणून तुम्हाला या मी या निमित्तानं हात जोडून विनंती करतो, तुम्ही जर मोर्चाला हजर राहिला नाही तर तुम्हाला इथला आगरी कोळी समाज माफ करणार नाही याची तुम्ही नोंद घ्या. एकच तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो.
हा जो मोर्चा आंदोलन असेल ह्याचं स्वरूप कसं असेल, रॅली कुठून कुठपर्यंत काढण्यात येईल आणि त्याचा वेळ काय असेल?
साधारणतः साडेनऊ वाजता मानकोलीपासून बालेमामांचे समर्थक ते कळवा खारेगाव मार्गे, नवी मुंबई मार्गे, एअरपोर्ट मार्गे चिंचपाडा टू जासे असं आमचं रॅलीचं रॅलीचं नियोजन आहे. या निमित्तानं समस्त प्रकल्पग्रस्तांनी आपल्या राजकीय चपला बाजूला ठेवून निवल आपल्या नेत्याचं नाव, आपल्या प्रकल्पग्रस्तांचा हा जो मसीहा आहे त्याचं नाव एअरपोर्टला लागावं या उदात्त हेतून आपण सगळे एकत्र या असं विनंतीवाद आम्ही आवाहन करतो. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मोदीजींना मी परमेश्वराकडे विनंती करतो की त्यांना सुबुद्धी द्या आणि तीस तारखेला ज्यावेळी ते एअरपोर्टला उद्घाटन करायला येतील त्यावेळी दिबांच्या नावाचा तुम्ही उद्घोषणा करा, तुमच्या नावाचा आम्ही जयघोष करू.
येथील स्थानिक प्रकल्पग्रस्त असतील किंवा इतर समाजाचे लोक असतील किंवा इतर ग्रामस्थ असतील त्यांना देखील दिबांचं नाव या विमानतळाला हवं आहे. मात्र जर शासनाने दिबांचं नाव दिलं नाही, येथील प्रकल्पग्रस्तांची फसवणूक केली तर आपलं पुढचं पाऊल काय असेल?
नाही, याच्या निमित्तानं आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी सांगितलं होतं, जसं त्यांनी टोलच्या माध्यमातून टोल माफी नाही झाली तर मी काँग्रेस सोडून मी वेगळा मार्ग निवडेन, तसंच त्यांनी दिबांचं नाव जर नाही गेलं तर सरकारच्या विरोधात मी भूमिका घेईन, मी राजीनामा देईन असं म्हटलं होतं. आमदार महेश भोसले याच्या पुढे सांगितलं होतं की स्वतःला जाळून घेईन. ती तीस तारीख जवळ येते, ते जाळून घेतायत, ते सत्कार करून घेतायत, बघूया येणारा काळ ठरवेल.